मित्रांनो, आपण म्हणतो सोनं महाग आहे, पण खरं सांगू, सोन्यापेक्षा जास्ती मागणी चांदीला आहे. का तुम्ही म्हणताल असं का म्हणायला? मित्रांनो, चांदी म्हणजे सिल्वरचा पदार्थ. सिल्वर हे जे घटक आहे आपण बघत असून, सिल्वर हे जे घटक आहे आजकाल प्रत्येक इंडस्ट्रीमध्ये, प्रत्येक कंपनीमध्ये, प्रत्येक सॉफ्टवेअरमध्ये सिल्वर वापरला जातो. जसं की आपल्या मोबाईलच्या सॉफ्टवेअरमध्ये स्नॅपड्रॅगन सिल्वर आहे, एखाद्या कंपनी सोलार पार्टी आहे त्याच्यामध्ये सिल्वर आहे. आपण हर एक गोष्ट यूज करतो दैनंदिन जीवनामध्ये, अशा खूप साऱ्या कंपन्या आहेत त्याच्यात सिल्वर आहे. पण सोनं हे तुरळक ठिकाणी वापरलं जातं. सोनं आपण दागदागिने म्हणून वापरतो, सोनं सोक पाणी म्हणून वापरतो, सोनं इन्व्हेस्टमेंट म्हणून वापरतो. पण येणाऱ्या काळात मागणी जास्ती चांदीला असणार आहे. का? चांदीपासून म्हणजे सिल्वरपासून, सिल्वर आणि चांदी यांच्यापासून म्हणतो सिल्वर. सिल्वरला जास्ती मागणी काय आहे? येणाऱ्या काळात सिल्वर जास्ती कंपन्यामध्ये यूज होणार. सिल्वर सोलार पार्टी असेल त्या सोलार पार्टीमध्ये बी सुद्धा काही प्रमाणात सिल्वर यूज होतं. सिल्वर सोन्याची मागणी कमी आहे, पण सोन्याला भाव सिल्वर चांदीपेक्षा जास्ती आहे. पण चांदीची मागणी जास्ती असल्यामुळे येणाऱ्या काळात सोन्यापेक्षा भाव चांदीला येईल, पण त्याला वेळ लागेल. का? तर मागणी जास्ती आहे आणि मागणी जास्ती आली की भाव ऑटोमॅटिक वाढतो आणि उत्पन्न तितकं होत नाही. सिल्वरचं उत्पन्न कसं होतं, जो मटेरियल आपण कच्चा मटेरियल आणतो आणि चांदी बनवतो आणि त्या चांदीमधून जे मटेरियल उरलंय त्याचं काही मटेरियल बनतं सिल्वर, आणि ते सिल्वर मटेरियल आपण हर एक ठिकाणी वापरतो, हर एक इंडस्ट्रीमध्ये वापरतो, अलग अलग कंपन्या वापरतो, अलग अलग सॉफ्टवेअरमध्ये वापरतो. इतकंच काय, AI जे सॉफ्टवेअर आहे, AI जे आलंय नवीन, त्याचे जे सॉफ्टवेअर कंपनी त्याचे जे ऑफिस आहेत तिथे सुद्धा सिल्वरचा वापर होतो तुरळक प्रमाणात. तर येणाऱ्या काळात सोन्यापेक्षा भाव जास्ती चांदीला असणार आहे.